धुळे शहरात गेल्या आठवड्यात पाऊस झाला. त्यावेळी जिल्हा रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण झाली. जिल्हा रुग्णालयाजवळूनच मोठ्या आकाराची गटार वाहते. गटारीचे व्यवस्थापन होत नसल्याने जिल्हा रुग्णालयाच्या आवारात तुंबलेले पाणी पसरते. गटारीच्या पाण्यामुळे रुग्णालयाच्या आवारात दुर्गंधी निर्माण होते. अपघात विभाग, रक्तपेढी, बाह्यरुग्ण विभागाच्या पुढील बाजूस मोठ्या प्रमाणात पाणी साचते. त्यावेळी शिवसेनेने रुग्णालय प्रशासनाला सुधारणा करण्याबाबत निवेदन दिले. तेव्हा जिल्हा शल्यचिकित्सकांनी महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क करून रुग्णालयाच्या आवारातील गैरसोय दूर केली जाईल असे आश्वासन दिले होते. मात्र आजही परिस्थिती तशीच आहे. उलटपक्षी जिल्हा रुग्णालयाच्या इमारतीत लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या कॅथलॅबचे उद्घाटन करण्याचा घाट घातला जात आहे. यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालत निवेदन दिले. जिल्हा रुग्णालयाजवळून जाणाऱ्या नाल्याची आणि गटारीची स्वच्छता महापालिका प्रशासनाने करावी अशी मागणी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महापालिकेकडे केली. तसेच इतर सोयीसुविधांबाबत जिल्हा शल्यचिकित्सक आणि बांधकाम विभागाने कार्यवाही करावी. परिस्थितीत सुधारणा झाली नाही तर कॅथलॅबच्या उद्घाटनासाठी येणाऱ्या आरोग्यमंत्र्यांना घेराव घातला जाईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, जिल्हा उपप्रमुख नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, सुनील पाटील, प्रशांत भामरे, निंबा मराठे, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, पिनू सूर्यवंशी, निलेश कांजरेकर, ज्योती चौधरी, विष्णू जावडेकर, योगेश पाटील, नासिर पिंजारी, वैभव पाटील, तेजस सपकाळ उपस्थित होते.
की तो नाला खोलीकरण करून द्यावं. मी या ठिकाणी पूर्वी डेप्युटी होतो, डेप्युटी सुद्धा होतो, तेव्हा जो जितका खोल नाला होता तितका तो खोल नाला नाही. तो नाल्यातला गाळा जर काढून दिला तर पाण्याची व्यवस्था, पाणी सुरळीत ड्रेन होऊन जाईल. या संपूर्ण परिसरातली ड्रेनेज लाईन एक 10 वर्षापूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने केलेली आहे आणि त्याचे चेंबर आहे ना जागोजागी आहे. प्रत्येक चेंबरमध्ये पाणी जायची व्यवस्था आहे आणि ते पाणी त्या नाल्यात निघून कितीही पाऊस आला तर 10 मिनिटात ते पाणी त्या नाल्यात जाऊन नदीत जात. तो नाला चोकअप असल्यामुळे ते पाणी जात. हा झाला ड्रेनेजचा विषय. <clears throat> दुसरा विषय, आता जी कॅथ लॅब जी बांधलेली आहे ती सिव्हिल PWD डिपार्टमेंटने बांधलेली नाही. त्याचा टेंडर शासन स्तरावरून वैद्यकीय विभागाने स्वतंत्र केलेला आहे आणि त्याची स्वतंत्र निविदा आहे, त्याचा PWDशी काही संबंध नाही. नंबर 1.
नंबर 2, आता जे जुनं कौलारू आपलं सिव्हिल हॉस्पिटल होतं त्याच्यातला काही भाग जसा जसा ठेवून ब्रिटिशकालीन असल्यामुळे आणि त्याच्या बाजूला नवीन बांधणे ते.
RR Patil यांना आम्ही भेटून निवेदन दिलं होतं की पावसाच्या पाण्यामुळे या ठिकाणी खूप प्रचंड प्रमाणामध्ये पाणी साचतं. परवाच्या दिवशी जो प्रचंड पाऊस झाला, अपघात विभागामध्ये CT स्कॅनमध्ये त्या ठिकाणी पावसाचं पुराचं पाणी या ठिकाणी घुसून गेलेलं होतं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये SP ऑफिसकडनं येणारं पाणी असेल, साखरी रोडनं येणारं पाणी असेल, सगळ्या पाण्याची ड्रेनेजची सिस्टीम या ठिकाणी उखडली गेलेली आहे. त्या संदर्भामध्ये शिवसेनेने वारंवार पाठपुरावा केला. काल सायंकाळी ज्यावेळेला आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत आलो, शुक्रवारच्या दिवशी राज्याचे आरोग्यमंत्री यांच्या हस्ते इथल्या नवीन महिला बाल रुग्णालयाचं उद्घाटन होणार आहे आणि ते उद्घाटन होण्याच्या अगोदर बाहेरचा प्रिमायसेस हा पूर्णपणे अतिशय घाणेरडा आहे, उकरडा या जिल्हा सिव्हिल रुग्णालयाच्या या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी जिल्हा शल्यचिकित्सक एकीकडे सांगतायत की मी खूप चांगलं काम केलं, इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभं केलेलं आहे, पण जर आपण या ठिकाणी सिव्हिलचा आवार जर पाहिलं तर ते सिव्हिलचा आवार पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय की या ठिकाणी रुग्णांना किती हालापेष्टा त्या ठिकाणी सहन कराव्या लागत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वेळोवेळी आम्ही आंदोलनं केले. RR Patil बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांनी त्यावेळेला टोलाटोलीचे उत्तरं दिले. आज या ठिकाणी आम्ही त्यांना भेटीला बोलवलेलं आहे. लवकरच या ठिकाणी ते येत आहेत आणि आरोग्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये शुक्रवारचा जो कार्यक्रम आहे त्यांनी संपूर्ण ग्राउंडची आणि बाहेरच्या प्रिमासेसची स्वच्छता अगोदर करावी, या ठिकाणी फेवर ब्लॉक नाही तर कॉन्क्रिटीकरणाचं काम करावं, तसेच रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना बसण्यासाठी या ठिकाणी बाकं उपलब्ध करून द्यावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. ती मागणी.